राज्यातील विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. 20 सप्टेंबरपासून आचारसंहिता लागू होऊ शकते. निवडणूक आयोग 20 ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करणार आहे. विधानसभा निवडणुका एकाच टप्प्यात पार पाडण्याच्या हालचाली आयोगाकडून सुरू झाल्या आहेत. मागील विधानसभा निवडणूक अधिसूचना 27 सप्टेंबर 2019 रोजी जारी करण्यात आली होती, तर 21 ऑक्टोबर रोजी मतदान आणि 24 ऑक्टोबरला निकाल जाहीर करण्यात आला होता. आता लोकसभा निवडणुकानंतर निवडणूक आयोग ॲक्शन मोडवर आला असून ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात निवडणुका घेण्याच्या हालचालींना वेग आला आहे. निवडणूक आयोगाने राज्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना 24 जूनपूर्वी मतदान केंद्रांचे सुसूत्रीकरण आणि 25 जूनपूर्वी एकात्मिक प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यास सांगितले आहे. निवडणूक आयोगाच्या हालचाली लक्षात घेता राजकीय पक्षांनी निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. BPN ब्युरोसाठी विजय यशपुत्त.